ची सक्ती, एफ आर एस ची सक्ती, एफ आर एस ची सक्ती, एफ आर एस ची सक्ती, निकृष्ट आहार, निकृष्ट आहार, निकृष्ट आहार.
काय नेमक्या प्रमुख मागण्या आहेत? या आंदोलनाची नेमकी पार्श्वभूमी काय, काय सांगता?
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे. आजचा हा मोर्चा जो आलेला आहे तो अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांच्या घरी जो टी एच आर देतात, टेक होम रेशन, तो टी एच आर दिल्यावर त्या पालकांचं फेस रेकॉग्निशन करायचं, म्हणजे त्यांचा फोटो घ्यायचा. हे खूप अवघड काम आहे, कारण पालक हे घरी भेटत नाहीत. त्यांच्या घरी अँड्रॉइड मोबाईल नसतो, नेटचा प्रॉब्लेम आहे. सेविका तिथं फोटो घ्यायला गेल्यावर त्या पालकांना सांगायचं, पुरुष पालक असतात, तोंड इकडं करा, सरळ करा, डोळे बंद करू नका, आणि ते फोटो घेत असताना तो फोटो कॅप्चर होत नाही. अशा अनेक तांत्रिक अडचणी आहेत. मग हे सरकारने जे सुरू केलं, केंद्र सरकारने फेस कॅप्चरचं टी एच आर दिल्यावर हे बंद केलं पाहिजे. यामध्ये महिलांना असंतोष. पूर्वी टी एच आर देत असताना रजिस्टरवर सह्या घ्यायच्या, मग आताच हे का सुरू केलं, हे बंद केलं पाहिजे. कारण ह्या फेस रेकॉग्निशनमुळं सेविकांचा सकाळी सात पासून ते संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत त्यामध्ये वेळ जातो. मुलांच्या कुपोषण निर्मूलनाकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे, त्यांच्या पूर्व प्राथमिक शिक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं अंगणवाडी ही फक्त कशासाठी ठेवलेली आहे सरकारने? त्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, ते मुलं चांगलं शिक्षण घ्यायला पाहिजे, चांगला आहार दिला पाहिजे. आता देण्यात येणारा आहार जो आहे तो अत्यंत निकृष्ट आहे, तो जनावर पण खात नाहीत. सध्या एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ते म्हशीजवळ ते नेतात भाऊ ते टी एच आर, तो म्हैस असं तोंड इकडं करते, म्हणजे ही अवस्था आहे. तर आमचं म्हणणं आहे सरकारने चांगला टी एच आर म्हणजे त्यामध्ये हरभरा द्यावा, मटकी द्यावी, तुमची साखर द्यावी, तेल द्यावा, चांगला तांदूळ द्यावा, अशा पद्धतीने जर आहार दिला तर लोक अंगणवाडीत येऊन घेतील आणि सांगतील की आमचा फोटो घ्या. परंतु मुलं सुद्धा उपस्थित राहत नाहीत. आणि आता सुरू केलंय प्रशासनाने शंभर टक्के लाभार्थी दाखवा, कसे दाखवा? कारण शंभर टक्के लाभार्थी नसतात. ते उलट असं सांगतात की खाजगी शाळेतले दाखवा. हे चुकीचं काम अंगणवाडी ताई करणार नाही, कदापि करणार नाही. जेवढे लाभार्थी येतील तेवढेच लाभार्थीचा टी एच आर दिला जाईल, तेवढेच लाभार्थ्यांचा गरम आहार दिला जाईल, हे आज आम्ही सांगतोय. जर का सरकारने हे फेस रिकॉग्निशन बंद नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये केवळ या अधिवेशनामध्ये आम्ही नागपूरला राज्यातल्या सुमारे दोन लक्ष अंगणवाडी कर्मचारी रास्ता रोको बंद करणार आहोत. बोललो.
आजच्या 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 मोर्चा साधारण किती महिला?
आजच्या मोर्चाला चार ते साडेचार. हे सगळे प्रश्न तुमचे सोडवणार आहे भगिनींनो, घाबरून जाऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो. तुमच्या पाठीची संघटना उठू नका, खंबीरपणे उभी आहे. सगळ्यांनी घोषणा द्या. कुठला विचार राहिला का? हम सब हम सब हमारी युनियन. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी महिला कर्मचारी एकजुटीचा. हे बघा, हो ताई, जरा दोन मिनिट. हो, मी बोललेलो आहे, उद्या पेपरला बातमी येतील. मी काय म्हणत होतो, कोरोनाच्या काळामध्ये मटकी यायची, डाळ यायची. अरे लोकांचा उदरनिर्वाह, लोक जगले त्याच्यावर. असा जर चांगला आहार दिला ना, लोक स्वतः येतील माझा फोटो घ्या म्हणून.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.